काँग्रेसमध्ये दोन प्रदेशाध्यक्ष आणि खड्ड्यात गेला पक्ष. एक Nana Patole आणि त्यांच्या पूर्वीचे बाळासाहेब थोरात. या आजी माजी प्रदेशाध्यक्षांमधून विस्तवही जात नसतो. यात खरे फटाके फुटले नाशिक पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते पदाचा राजीनामा दिलाय. या राजीनाम्यामुळे काँग्रेसमधला अंतर्गत संघर्ष विकोपाला गेल्याचं दिसतंय.
थोरातांचे भाचे सत्यजित तांबे यांच्या उमेदवारीसाठी शड्डू ठोकून होते. मात्र नाना पटोलेंनी थोरल्या तांब्यांना तिकीट जाहीर केलं, सुधीर तांबेंना, म्हणजेच सत्यजित तांबेंच्या वडिलांना. नानांनी पक्षात कलह निर्माण केला, बाप बेटे झुंजवले. थोरात फिर्याद घेऊन दिल्लीत गेले. वादाचे आवाज माध्यमांसमोर तरी थांबले, पण थोरात आणि पटोले यांच्यातील शीतयुद्ध अजूनही सुरू आहे. बाळासाहेब थोरात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि चाळीस वर्ष विधिमंडळात आहेत. या ज्येष्ठत्वाची काय बूज राहिली हा थोरातांचा खडा सवाल आहे. त्यामुळे भारत जोडो म्हणणाऱ्या राहुल गांधींना विधानसभेपूर्वी काँग्रेस जोडो यात्राच काढावी लागेल. नाना पटोलेंच्या नाना काळात.